सावकार मोठा. सभार नमन. गुरुराज महाराज धनाढ्य सावकार मोठा. आनंदामध्ये दुकान मांडले नाही कसला तोटा. जे जे पाहिजे ते ते मिळते. वर्णन आहे गणपती महाराजांचं. आपण सर्वजण ताहराबाद या भूमीमध्ये आलो. माऊली, गुरुराज महाराज धनाढ्या सावकार मोठा. अशा धनाचे सावकार हे संत होऊन गेले का ते धन आहे अक्षय आणि तुम्हाला आम्हाला त्या धनाचा लाभ झालेला आहे. आणि म्हणून संत कृपा झाली, इमारत फळाली. म्हणून गुरुराज महाराज धनाढ्या सावकार मोठा. आनंदामध्ये दुकान मांडले नाही कसला तोटा. जे जे पाहिजे ते ते मिळते.
जाऊ का जेल ओढू का माग?
असा त्यांचा साठा.
हा, जा जा. जा ना.
ज्यांना पाहिजे मालक आणि आधी त्यांना गाठा. गुरु सखाराम म्हणे दुकानात सर्वांचाच वाटा. या ठिकाणी यारे यारे सार थोर याशी भजती नारी नर. महाराज सकळाशी येथे आयाधिकार. हा भक्ती मार्ग देवभावाच्या भुकेला. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या अंतरीचा भाव म्हणून या तीर्थक्षेत्री येणं आहे महाराज. म्हणून गुरु सखाराम म्हणे दुकानात सर्वांचाच वाटा. बाबू गंगाराम म्हणे परिमाल गरिबाचा छोटा. आणि म्हणून वडगाव सावताळ माती आणि वडगाव सावताळचा परमार्थ खरोखर साष्टांग दंडवत आहे माऊली साहेब. ही जी थोर भक्ती आवडते देवा, आणि म्हणून आपल्याला पंढरपूरला सुद्धा या ठिकाणी या सावताळ बाबा सोहळ्यानं जे प्रेम केलं, संत निळोबारायांच्या सुद्धा सोहळ्याला आपली सेवा या ठिकाणी आयोजित आहे. ताराबादला सुद्धा आज या ठिकाणी सेवा करण्याचा योग येतो. काहीतरी साखरदाना फार मोठे भाग्य आहे आमचं. हा जो जिव्हाळा आहे हा भावभक्तीचा जिव्हाळा आहे. जसं झरा आहे आणि त्या झऱ्यामध्ये हाताने ते सगळं दगड माती आपण बाजूला केली, ते जे पाझर आहे पाझर, तो अखंड अविनाशी आहे. हा भक्तीचा झरा आहे. तुम्हा आम्हा सर्वांना तो त्याचा आनंदाचा लाभ झालेला आहे आणि म्हणून येणं आहे. इथं येणं म्हणजे खूप मोठं भाग्य आहे. मच्छिंद्र शेठ साहेब ज्या मार्गाने गेले त्या मार्गावर पण ही वाट दाखवली आपल्याला साधू संतांनी आणि म्हणून हा सुगंध आहे. पंढरपुरी भीमातीरी जागा तीर्थाची, वाळवंटामध्ये अंघोळ घडली चंद्रभागेची.
अरे आप्पा मारून गप्पा मार्ग नाही सोपा. अरे
असेल थोडेसे पुण्य जवळी तरीच घडेल हरिपाशी आंघोळी. म्हणून पुंडलिकाचे दर्शन घेऊन वाट धरली महाद्वाराची. मातृदेव भव, पितृदेव भव, गुरुदेव भव. हा त्रिवेणी संगम ज्यांनी साधला तो भक्त पुंडलिक. देवाला सुद्धा विटेवर उभं केलं. अठ्ठावीस युग झाली, आजही देव विटेवर उभा आहे आणि आजही पुंडलिकाची सेवा चालू आहे. म्हणून पुंडलिकाचे दर्शन घेऊन वाट धरली महाद्वाराची.
वा रे वा. जागेवर जागेवर उचल पिठा उचल पिठा.
कुणी धरली माऊली वाट? सर्व साधू संतांनी ती वाट धरली. तुम्हा आम्हाला सुद्धा सांगितलं याच वाटेनं जा, पाऊले चालती पंढरीची वाट.
पंढरीची वाट.
म्हणून वाट धरली महाद्वाराची, धन्य पायरीशी जाऊन मिळालो धन्य नामयाची.
कीर्तन करा, कीर्तन शाहीर करा. अरे
संत नामदेव महाराज मूर्तीला सुद्धा यावं लागलं साहेब, प्रगट व्हावं लागलं, नैवेद्य खावा लागला, कारण भक्ती ठरविले रावण जगामध्ये ख्याती. देवळ सुद्धा खुललं. पंजाबमध्ये गेले, शीख लोकांचा साहेब ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहेब. पंजाबमध्ये शीख लोकांचा ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहेब. शीख लोकांच्या धर्मामध्ये सुद्धा महाराजांचे अभंग त्या धर्मामध्ये समाविष्ट झाले. किती मोठं सामर्थ्य असेल. म्हणून जागा मिळाली कुठं? पांडुरंगाच्या पायरीला. नवे नवे देव सुद्धा येऊन नाचला त्यांच्या कीर्तनामध्ये. आणि म्हणून किती मोठा अधिकार आहे. कशामुळे अधिकार आहे? अंतरीचा भाव. त्यांच्या शेजारी, महाराजांच्या शेजारी चोखा महाराज. उच डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुल्लासी वर्जया रंगा. ऊस वाकडा तिकडा पण त्याच्यातला रस मात्र. नदी डोंगी परी जल नव्हे डोंगा, नदी वाकडी तिकडे पाणी मात्र निर्मळ. कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा, कमान वाकडी तिकडी पण बाण मात्र सरळ. चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, चोखा दिसायला कसा आहे पण त्याच्या अंतरंगीचा भाव कसा आहे. अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
सखा पांडुरंग.
एवढा अंतरीचा भाव. आणि म्हणून जागा मिळाली कुठं? नामदेव महाराजांच्या शेजारी. नामदेव पायरी जाऊन मिळालो धन्य नामयाची राया.
अरे मोठा गोरा पाचा पोरला सांगतो मी तुला. अरे
कानपात्रेस जागा मिळाली भक्ती भावाची. पवित्र तो कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. कानपात्रेस जागा मिळाली भक्ती भावाची. माणूस किती वर्ष जगला याच्यापेक्षा कसा जगला याला फार किंमत आहे. आणि म्हणून जागा मिळाली पांडुरंगाच्या मंदिरामध्ये. कानपात्रेस जागा मिळाली भक्ती भावाची. गरुड हनुमंत उभे द्वारसी वडमानाची.
मूर्ती सावळी कीर्ती कोवळी विठुरायाची. कुंभीरवनामध्ये भक्त पालक कसा आहे वनमाळी, भक्तजनाचे रक्षण करण्या याने सुरत केली काळी. देवाचं नाव पांढरं, पांढरं रंग, पण मूर्ती मात्र सावळी. कशासाठी? सकळ जीवाचा करी सांभाळ, सर्व सुखाचे आगर बाप रखमादेवीवर, आणि सर्व साधू संत त्याची लेकर.
बापर देवीवर
म्हणून मूर्ती सावळी कीर्ती कोवळी विठुरायाची, आता विसरून विटेवरी उभा मूर्ती कैवल्याची. आता विसरून विटेवरी उभा मूर्ती चैतन्याची. रामांकी त्या सदैव जागा राही रुक्मिणीची. गणपत बाबाचं कृपा झाली दत्त सावताळाची. गुरुमाऊली गोधाम दादांनी ही रचना केलेली आहे आणि ती पंढरपूरमध्ये केलेली आहे. महाराज, हे जे पद आहे मी जे गातोय ते गुरुमाऊली गोधाम दादांचं पद आहे आणि ते त्यांनी पंढरपूरमध्ये रचलेलं आहे. गणपत बाबाचं कृपा झाली दत्त सावताळाची, गुरु दत्तात्रय गोदाराम वर्णी माती घामागाची.
अरे बोला बोला फक्त पुन्हा सांगतो मी पुन्हा.
आदरणीय गुरुबंधू केतकर साहेब यांनी सुंदर असं संतांचं विवेचन केलं. खरोखर ज्ञानदेवे रचियाला पाया तुका झाला असे कळस, या कळसावर गुरुभक्तीची ध्वजा ज्यांनी उभारली ते संत निळोबाराय. आणि सर्व संतांचं चरित्र ज्यांनी संपूर्ण जगाला आपल्या भक्ती विजयामधून महाराज या ताहराबाद मातीचा जो ग्रंथ आहे संत महिपती महाराजांचा भक्ती विजय, आणि बाकीच्या संतांनी सुद्धा सांगितलं किनकर साहेब, आल्या जन्मामध्ये भक्ती विजय एकदा पाहावा वाचून, पाहावा वाचून तयाचे चुकेल जन्म मरण.
संत महिपती महाराजांचा भक्ती विजय हा ज्यांनी वाचला त्याचं जन्म मरण सुद्धा मिटून जाईल, एवढं सामर्थ्य आहे त्या वाणीमध्ये, कारण ती आहे संत वाणी. भंग नाही नाम ठेविले अभंग, अभंगाचा रंग कोण जाणे. म्हणून साहेब ज्या वाटेने गेले संत महिमा, मी फक्त दोनच कडवी साहेब गाणार आहे. संत जन रूपाची मिळाले म्हणून लागला चटका, आत्मसाधन मोक्ष मिळाला गुरुनामाचा मुटका. तुकारामांसी ब्रह्म दिसले बसला काळाची फटका. बघा काय काय अंगी त्याच्या माथा दिला पाय, काळाला सुद्धा नमवण्याची सत्ता कोणाची? या साधू संतांची. म्हणून तुकारामासी ब्रह्म दिसले बसला काळाची फटका, ब्रह्म साधून परब्रह्म झालो गप्प वादलंका. ज्ञानदेव निवृत्ती सोपान देवा म्हणे हित घटका. पुन्हा नाही, पुन्हा जन्म नाही, पुन्हा अशी वेळ नाही, पुन्हा अशी संधी नाही. महाराज आज चाललेला क्षण हा सोन्याचा, पुन्हा हा क्षण नाही. म्हणून ज्ञानदेव निवृत्ती सोपान देव म्हणे हित घटका, विश्वरूपाशी जाऊन मिळालो तुटला जन्म खटका. मुक्ताबाई एक आत्मज्ञानी सर्व घटीची ब्रह्म जाणूनी, चांगदेवाले भेटी कारणी निर्जीव भिंत चालवली त्यांनी, चांगदेवाचा पण हरवणी सत्वर जाऊन लागे चरणी. माझी मुक्ताई दहा वर्षाचे लेकरू, चांगदेव योगी यानं तिला मानले रे गुरु. परमार्थामध्ये वय किती आहे याला महत्व नाही महाराज, अनुभव कसा आहे. आणि म्हणून दहा वर्षाच्या मुक्ताबाईला सुद्धा चौदाशे वर्षाच्या चांगदेवानं गुरु केले. पासष्ट अभंग लिहिले माऊलीनं. ग्रंथाचं नाव आहे चांगदेव पासष्टी. म्हणून रेड्यामुखी वेद उच्चारिले, नको लावू फटका. वेदाच्या मुखामधून वेद वगावले माऊलीने. निर्जीव भिंत चालवली. सोपं गाव महाराज, निर्जीव भिंत चालली. इथं सजीव माणूस किंवा सजीव प्राणी चालत नाही. देवाचा मार्ग काय सोपा आहे का महाराज? खरे अनंत जन्मीचं ज्यांचं पुण्य आहे त्याला खूप सोपा आहे, फुलापेक्षा कोमल आहे. परंतु परमार्थ घडणं हे सुद्धा फार मोठं भाग्य आहे. म्हणून रेड्यामुखी वेद उच्चारिले नका लावू बकळ फटका. आत्मसाधना मोक्ष मिळाला गुरुने
मार्ग मार्ग नाही सोपा.
एकनाथ जनार्दन आत्मज्ञानी बसती हरी हरका. मगाशी साहेबांनी सगळं वर्णन केलं, राम जनार्दनी एका जनार्दनी आणि नाथ महाराजांची भारुड त्यांनी मगाशी चार पाच खूप सुंदर गायलेली आहे. या जगाच्या कल्याणासाठी संतांनी काय केलं नाही.
विभूती
हा एवढा मोठा खजिना महाराज तुमच्या आमच्या ताब्यात दिला. ग्रंथाचा, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, भागवत, इकडे निळोबारायांची गाथा, संत महिपती महाराजांचा भक्ती विजय, आत्मज्ञानी गणपत बाबांचं पारखपद, सर्व देवाकडे जाण्याचा मार्ग. आणि म्हणून मी कोण, आलो कुठून, मला येऊन करायचं काय आणि माझं चाललं काय, म्हणजे हा परमार्थ आहे. ही वाट आपल्याला सगळ्या संतांनी दाखवली. म्हणून काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागृती कर्म धर्म ज्यांचा झाला नारायण. विशेष तो झाला शब्द स्पर्श रूपरस गंध सगळा देव झाला. देव माझा मी देवाचा.
मी देवाचा.
आणि ही अवस्था तुमची आमची सगळ्यांची प्राप्त होती कोणामुळं? त्या साधू संतांच्या कृपेमुळं. या आशीर्वादामध्ये एवढी ताकद आहे. ताराबादचा हा प्रसाद आहे, याला भक्तीचा सुगंध आहे या मातीला. भाग्यवंता घरी भजन पूजन, ज्याची सेवा करी रघुनंदन. महाराज ज्यांच्या घरी आपण बसलोय त्यांची सेवा करायला देव कधी येऊन सेवा करून जातोय त्यांना सुद्धा कळणार नाही. खरोखर भाग्य आहे फार मोठ्या या परिवाराचं. झावरे पाटील परिवार, आपल्या कार्याला उदंड शुभेच्छा. थोडा वेळ अपुरा आहे कार्यक्रमाला, पलीकडे दिंडी सोहळा वाट पाहतोय आणि म्हणून शेवटची पाच मिनिटं. एकनाथ जनार्दन आत्मज्ञानी भक्ती हरी हरका. हरिण पैठणी पाणी वाहिले दिसता सर्व स्वर्गीचे पित्तर आणले भोजनात, ब्राह्मण मारी गारकात. त्यांच्या घरी देवानी छत्तीस वर्ष पाणी वाहिलं. श्रीखंड्या श्राद्ध होत, भंगे भंगिनीला जेव घातलं महाराजांनी पहाटे पहिला नैवेद्य. आणि मग जेवायला कोणी आहे ना पित्र. महाराजांनी सांगितलं नाथ महाराजांना, काही काळजी करू नका, जे येणार नाहीत पैठण मधले त्यांचे सगळे आजोबा पंजोबा स्वर्गाहून सगळे पितर जेवायला येणार. कोणी खिडकीतून पाहते, कोणी सवानीतून पाहते, पंक्ती चालल्यात. अरे पण पित्र जेवत आहे कोण? आणि म्हणून स्वर्गीचे पित्तर आणि भोजन ब्राह्मण मारी गाडकात बैत भावजांनी कल्पा ठेविला.
शेवटी
रोहिदास जातीचा चांभार, नरहरी जातीचा सोनार. मला संत घरी कुठलीच जात नाही. जाती तुम्ही आम्ही पाडल्या किंवा ज्याच्या त्याच्या कामानुसार जाती तयार झाल्या. लाकडाचं काम करणारा सुतार झाला, लोखंडाचं काम करणारा लोहार झाला, बागकाम करणारा माळी झाला, कपड्याचं काम करणारा शिंपी झाला, चामड्याचं काम करणारा
धोबी चांभार झाला.
अनेक जाती तयार झाल्या, सोन्याचं काम करणारा सोनार झाला. ज्याच्या त्याच्या व्यवसायानुसार जाती पडल्या. बाकी मूळ एक जात आहे ती फक्त माणूस. माणसा माणसा कधी होशील रे माणूस, अरे अरे माणसा येडा का खुळा,
कधी होशील रे माणसा, तुझ्या पुढे माणूस पाला
देवा पुढे माणूस पाला पाचोळा.
पाला
आणि म्हणून या ठिकाणी संता घरी जात नाही. रोहिदास जातीचा चांभार, नरहरी जातीचा सोनार, रूपास मिळाला मोमीन कबीर, बोधल्याचे शुद्ध अंतर. चला पदत आता आली आली कंस भरपूर. चौथा बारा हरिप्रेमाचा घुटका हो, प्रेमाचा घुटका. आत्मसात मोक्ष मिळाला गुरुने पाचला घुटका.
जय जय गंगाधारी, जय जय गंगाधारी.
वस्ताद भीमराज म्हणे बिन दीपका विन प्रकाश दिसला, अचल अमळ अढळ परब्रह्म दशेद्वारी बसला. पाचव्या वेदामध्ये सहाव्या तत्व सातवे दर्शनी फसला. जुना गाव माझा मशी मिळे तिथे प्रपंच वाचला. मिळाले पाण्याशी पाणी माझा मीच झालो निरंजनी. शून्य निर्शून्य असेच करणी संत गेले रूपाशी मिळवणे. तुका संघ पासून तो निंदितो पाखंड वदनी. सावता राजा प्रसन्न कवी गणपती म्हणे गुरुपद पटका हो गुरुपद पटका. आत्मसाधन मोक्ष मिळाला गुरुने पाजला गुटका. साहेब शेवटची दोन मिनिटं या ठिकाणी दत्त सावताळ बाबा दिंडी सोहळा खरोखर ज्या जिव्हाळ्याने ज्या प्रेमाने आपण या ठिकाणी आम्हाला सेवा करण्याची जी संधी दिली महाराज, खरोखर ते या वैखरी पलीकडं आपल्या सर्व परिवाराचं जे प्रेम आहे ते असंच आमच्यावर कायम राहो. या ठिकाणी आपल्याला सावताळ बाबांच्या भूमीला परमार्थाचा एक वेगळा गंध आहे आणि म्हणून अत्यंत उच्च अशा विचारधारेनं हे कार्य आपलं चालू आहे. आपल्या सर्वांच्या परमार्थिक कार्याला पुन्हा एकदा साष्टांग दंडवत करतो आणि एक अभंग घेत आहे. वाट पाहतो भक्ताची लागे आषाढी चाहूल, तो देव आपली वाट पाहतोय भक्तांची. वाट पाहतो भक्ताची लागे आषाढी चाहूल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.
चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.
वाट पाहतो भक्ताची लागे आषाढी चाहूल, वाट पाहतो भक्ताची लागे आषाढी चाहूल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.
चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.
आई बापाच्या सेवेत मग्न झाला पुंडलिक.
आई बापाच्या सेवेत मग्न झाला पुंडलिक.
म्हणे ईश्वर भक्ती ही आहे जगी थोर एक.
म्हणे ईश्वर भक्ती
भेट दिली या देवाला, भेट दिली या देवाला, गावाचं कित ते केलं. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.
चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.
वाट पाहतो भक्ताची लागे आषाढी चाहूल, वाट पाहतो भक्ताची लागे आषाढी चाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.
चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.
हेची दान देवा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे अन्नाशी. म्हणून आज या ठिकाणी संत महेश्वर महाराजांच्या चरणी.